हा, बसायला हा बरेच झालं माझ्या मग घंटा उभा राहून उभा राहून जरा आराम करायला भेटलाय.
काय
चालू आहे. नमस्कार, कोकण आपला असा यामध्ये स्वागत आहे. थोडं आम्ही रिलॅक्समध्ये आहेत कारण अजून मैदान चालू व्हायचं आहे. लॉट पाड पाडतायत आणि हे सर्वजण नाश्ता करतायत. मग वडापाव खात होते, ठेवला नाही. तर बोला गाडी मालकांची बोला थोडी मुलाखत घेऊया, त्यांच्या साथबद्दलची माहिती, राहतात कुठे काय. तर हे जे आहेत मा गाडी मालक, अं, नाव आपलं?
साहिल शंकर करंबेले.
साहिल शंकर करंबळे.
करंबेले.
अं, गाव तुमचं?
गव्हाणे.
गव्हाणेमधले. आणि आपले जे जोड्या आले ते कुठे कुठे किती आले जोड्या?
तीन.
हे आहेत म्हणजे चार जोड्या आहेत.
चार आहेत.
तर एक खिल्लारी आणि तीन गावठी.
हा ते तो तिकडचा. हा.
हे दोन बसले आहेत ते, हे दोन आणि हा इकडे आहे तो बघा, चरतोय तिकडे आरामात.
हा आणि हे दोन. हा आणि हा एक.
म्हणजे मला वाटतं सहा एकदम हा मारकुटा नाही वाटतं, त्याच्यामुळेच मला सोडलेला आहे त्याला, नाहीतर मगाशीपासून घेतोय तर पकडून राहिला.
नाही नाही.
अं, गाव तुमचं गव्हाणे. तर हे जे जोड्या आणल्या ते किती गुलालामध्ये राहिलेत?
आता हे हा पहिला गुलाल पालवात झाला होता.
पुढे पाळू पाळू मध्ये झालं पहिला गुलाल.
पाळू पाळू. हा.
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर गोवळात झाला होता.
गोळ गोळ, हा मी गोळी पण सुरुवात केली होती.
गोविल गोविल. हा आणि केलंब्यात झालेला.
नंतर केळंब्यात एक नंबरला,
केलंब्यात लांजात झाले ना.
लांजा.
केळंब्यात एक नंबरला होती नाही, अकरा नंबरला बसायचं बोला, केळंब्यामध्ये वेगळे होते.
नाही नाही, अकरा नंबरला बसले. हा.
तर आणि हे खिलारीमध्ये
ते देवरुखला गुलाल झालेला.
हा
अं, ओशिवल्यात झाला होता.
हा
आणि अजून तिकडे एक दुसरे ते देवरुख त्या साईडला एक झाला होता गुलाल.
या वर्षामध्ये एकूण किती झाले गुलाल?
अं, त्या त्यांचे तीन झाले यावर्षी गुलाल आणि ह्याचं पण तीन गुलाल झाले आज.
हम्म अच्छा. आणि हे तुमचे चा- चार जोडे आहेत, ह्या तुमच्या स्वतःच्या घरच्या आहेत की आ, तुम्ही घेऊन आलात?
आता ही तीन बैल आमची घरची आहेत.
घरचे आहेत.
तीन बैल घरचे आहेत.
हा एक बैल आहे.
हे गावठी?
हा.
हा, आणि हा एक सर्जा म्हणून आहे गावठी, तो
हा.
हा सर्जा आणि तो ठाकूर,
तांबा ठाकूर. हे
अच्छा,
हे तीन घरचे आहेत.
आमची तीन घरची बैल आहेत.
तीन घरचे आहेत.
हा.
हो.
मग ते कधीपासून पळतात
आता यंदाच्या वर्षीपासून आम्ही नवीन शिकवली ती.
पळायला? म्हणजे सुरुवात म्हणायची
हा, सुरुवात.
सुरुवात सुरुवात म्हणजे दरवर्षी आमची बैल नवीन असतात.
पहिल जरी तुमचे पहिले आता हे विकणार म्हणजे शिकून त्यांना विकणार,
हो. हा, शिकवून कोण चांगला मला भेटेल त्याला. आणि आम्ही शून्यातून
म्हणजे एक बिझ एक बिझनेस म्हणजे म्हणजे नाही, व्यव- म्हणजे एक हाऊस आहे ना, बरोबर आहे.
बिझनेस बिझनेस असं नाही, पण आमची हौस आहे. हा.
मग आम्ही बहुतेकांना विचारलं, ते बोलले एक आमची हाऊस आहे.
हो.
हाऊस ठीक आहे, मान्य हाऊस असते, पण थोडंसं हे क्षेत्र आहे म्हटलं थोडंसं आर्थिक बाजू येते.
हो.
तर ह्यांना विकून ट्रेन करून हे करणं हा पण एक व्यवसाय होऊ शकतो चांगला आणि केला पाहिजे. म्हणजे आ, आर्थिक उत्पन्नाचे द्वार पण च- चालू होतात.
ते शेतीसाठी बैल आणलेले होते.
तर शेत, हा शेत.
त्यासाठी आम्ही वापर
त्याच्यानंतर आम्ही फेरा काढलेला बैलांचा, तर बैल पळतात म्हणून मग त्यांना मैदानात घेऊन आले
हम्म. मग आता ह्याच्यानंतर समजा शर्यत झाली, मग तुम्ही त्यांचं नियोजन कसं असतं नंतर बैलांचं?
त्याला चांगला बैल शोधायचा.
हा,
आणि त्याच्या गाड्यात घालून पैरा करून मैदानात बैल.
पळवायचं, मग त्यांना ट्रेनिंग द्यायचं, म्हणजे ट्रेनिंग द्यायचं काम, म्हणजे ट्रेनिंग देता.
हा हा
हो,
आणि मी त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय करता?
हा कॉलेजला आहे.
कॉलेजला आहे I T I.
कॉलेजला आहे, I T आयला आहे.
हा
आणि तुम्ही मुंबईला काय नोकरी की व्यवसाय?
मी मुंबईला असतो. आता सध्या नोकरी आहे सध्या इथे आहे. आता गणपती झाले की जायचं, मग काय सर्व यांच्याकडे.
मग हे जेव्हा इथे शर्यती असतात, आता गणपतीला तुम्ही आलात, ठीक आहे, जाणार शर्यती असतात, मग तेव्हा काय वाटतं?
हा, हो हो, गणपती झाले की जाणार. तेव्हा म्हणजे काय आता उत्सुकता लागते मुंबईला असलं की, नाहीतर काय ऑनलाईन बघायचं, नाहीतर सुट्टी असेल तर संडे यायचं गावाला एक दिवसासाठी.
हा ना, ऑनलाईन ठीक आहे, ऑनलाईन म्हणजे माझे बैल समजा आहेत तर मी ऑनलाईन बघून माझा हाऊस भागवतो, पण स्वतःच्या घरचा बैल पळतोय, माझ्या घरातलं चाललेलं आहे आणि मी इकडे नोकरी करतोय, मग
हो, म्हणजे मन लागत नाही मुंबईला.
माझ्यावरती उपाय काय?
त्याच्यासाठी आता उपाय काय, सुट्टी असेल तर यायचं, नाहीतर मग काय ऑनलाईन बघायचं, फोन लावायचे पोरांना, काय होतंय कसं होतंय, गाडी बैल काय करतोय, बाहेर उडतोय आत उडतोय.
ठीक आहे, ठीक आहे, एक हाऊस असते माझे, पण कसं आहे माहिती आहे, नोकरीमध्ये हाऊस भागवलं जात नाही.
हा, नाही.
व्यवसाय केला असता तर तुम्ही एक हाऊस भागली जाते आपली.
हो
आता हे पण आता कॉलेजला आहेत, I T I करतायत, आणि I T I केल्यावर मला वाटतं पुन्हा नोकरीला,
नोकरी
हो
म्हणजे तुम्ही आता जे चालू केलेलं तुम्हाला ना ट्रेनिंग देतो काय, हे बंद पडणार?
नाही नाही घरी आहेत ना, वडील आहेत
कोण आहेत? वडील असे ते वयस्कर असतील ना थोडे,
हो
ना, थोडे आहेत वयस्कर, पण पोरं आहेत ना, आज आलेले नाहीत पोरं कॉलेज,
पण त्यांना कसं माहिती आहे तरुण रक्त. हा, पण शेवटी ते काय झालं, तुम्ही ते शिफ्ट झाला त्याच्यावरती, मग तो व्यवसाय त्याने केला.
हो.
मग असं का नाही विचार करत की ते मी एक व्यवसाय बनवेन म्हणून? हा
पण तेवढं इथं हे नाही ना,
आपण हात चुकतो, हा विचार आपला चुकतो की माझ्याकडे एवढे हे नाही करायला का, त्या जोडीला दूध व्यवसाय की काय, मुंबईला मला नोकरी करून पैसेच कमवतात ना.
तर मी तर मी स्वतः म्हणजे ड्रायव्हर आहे, थोडा प्रयत्न चालू आहे स्वतःच काहीतरी करायचा, पुढे बघूया.
हा, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, नोकरीमध्ये पैसाच कमवत आहे ना, तर असा कुठे स्टॅम्प मारलाय की नोकरीमध्ये पैसा असतो?
हो, बरोबर, कमवू शकतो.
व्यवसाय करून पैसा कमवू शकतो ना. मग जर तुम्ही व्यवसाय केला तर तुमच्या ह्या हाऊस पण भागली जाते आणि गोष्टी होतात. एक सांगण्याचा मुद्दा असा आहे.
बरोबर बरोबर.
आ, बाकी आता वडील काय करतात?
घरीच असतात.
घरी असतात, म्हणजे पहिल्यापासून गावीच तिकडे की तिथे?
हा गावी
आमचे वडील आता यांचं हे पण करमेले, मी पण करमेलेच.
हा
यांची वाडी दुसरी आहे, वाडी दुसरी आहे.
हा
माझे वडील म्हणजे पूर्वीपाच बैलगाड्या जसं चालायच्या तेव्हा बैलगाडीचा धंदा होता, म्हणजे लाकूड वडा काय वडा, तेव्हापासून अजूनपर्यंत चालू आहे आमचं
हा, अच्छा, म्हणजे यांचे वडील व्यावसायिक होते, म्हणजे खरं बोला आपण त्या टायमाला होते, म्हणजे छोटासा त्यांचा व्यवसाय होता आणि आपण शिकून काय केलं, तो मार्ग बदलला आणि नोकरीमध्ये आलो.
व्यावसायिक. स्वतःची आमची चार बैल होती मोठी तेव्हा,
आणि ठीक आहे, तो भाग पार्ट आहे
कारण वडील वडिलांनी शिकवलंय हे शेवटपर्यंत जपायचंच असं आहे.
नाही, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आणि आता ह्याच्यामध्ये एक नंबरला कुठचं बॉल तुम्ही आला तर हा ना,
त्यांचा.
एक नंबर गुलाल आली कुठे गाडी?
नाही.
नाही अजूनपर्यंत, म्हणजे आम्हाला गुलाल होतोय, पण ज्याची अपेक्षा आहे त्याची अजून
पण
हा, म्हणजे थोडा थोडक्यासाठी जरा चुकतं, माहिती आहे, पण कुठेतरी आहे थोडक्यासाठी चुकतोय.
वाटचाल चालू आहे आमची पुढे. वाटचाल चालू आहे.
कधी ना कधी प्रयत्न चालू आहेत, एक नंबर गुलालामध्ये येईल आणि अशीच आमची इच्छा आहे. आणि हे क्षेत्र त्यांना वाढत जावं, मेन म्हणजे व्यवसाय त्यांचा वाढवा आहे, ह्या क्षेत्रामध्ये वाढत जावं आणि क्षेत्र मोठं होते त्याबद्दल आणि त्यांच्या या हौसेला आणि दाद, कारण ही हौस पूर्ण करायला पण ताकद लागते, जिद्द लागते.
हो.
हं? तर आमच्याकडनं, कोकण आपला त्याच्याकडनं त्यांचं अभिनंदन आणि धन्यवाद दिल्याबद्दल मुलाखत. ठीक आहे, नमस्कार.
चला.